आज आपण बनवतोय बटाट्याचे काप. काही ठिकाणी याला बटाट्याच्या काचऱ्या असं सुद्धा म्हणतात. तर ही झणझणीत रेसिपी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. स्वागत आहे तुमचं cook with Deepa and लाईफस्टाईलमध्ये. चला तर मग हे काप कसे बनवायचे ते बघूयात. आता काप बनवण्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. वरची अशी सालं काढून घ्यायची आणि काळे पडू नयेत बटाटे म्हणून आपण इथं पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. आता याचे काप आपण करून घेऊयात. तर आता बटाटा थोडासा असा कोरडा करून घ्यायचा, कारण काप केल्यानंतर पुन्हा याला पाण्यात टाकायचं नाही. तर असे साधारणतः मध्यम आकाराचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. अगदी पातळ जर तुम्ही याचे स्लाइस केले तर ते फ्राय करताना त्याचे असे तुकडे होतात, त्यामुळे मध्यम आकाराचे आपण इथं स्लाइस करून घेतलेले आहेत. तर बाकीचे बटाटेसुद्धा याच पद्धतीनं मी आता कट करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. आणि बटाटा चिरल्यानंतर पुन्हा आता हे स्लाइस जे आहेत हे पाण्यात आपल्याला बिलकुल टाकायचे नाहीत, तर असेच आपल्याला हे कोरडे आता फ्राय करून घ्यायचे आहेत. कारण तुम्ही जर पुन्हा पाण्यात टाकले तर ते व्यवस्थित असे तळले जात नाहीत आणि त्याच्यामध्ये जे पाणी असतं ते तडतड असं तेलात टाकलं की उडतं आणि बटाटा असा थोडासा चिकट होतो. आता कढईमध्ये इथं मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे स्लाइस जे आहेत ते आता फ्राय करून घेणार आहेत. आता हे स्लाइस तुम्ही अगदी डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं थोडे थोडे काप ह्या तेलामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित असे ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता बटाट्याच्या इथं मी गोल गोल अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याचे तुम्ही काप करू शकता, जसं की लांबट करू शकता किंवा चौकोनी असे पातळ पातळ त्याचे काप करू शकता. तर हे बघा, बटाटा व्यवस्थित आता फ्राय झालेला आहे. आता या बटाट्यातलं तेल असं व्यवस्थित नितळून घ्यायचं आणि एका डिशमध्ये साईडला काढून ठेवून दिलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी इथं 2 चमचे तेल घातलेलं आहे. फोडणीला आता मी इथं जिरं घातलेलं आहे. तुम्ही जिरं, मोहरी, कढीपत्ता घालू शकता. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून घातलेला नाही. अगदी चिमूटभर इथं घातलेलं आहे हिंग. त्यानंतर इथं मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि दुसरा कांदा आहे तो पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर हा कांदा तेलावरती 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. अगदी काही ब्राऊनच झाला पाहिजे असं काही नाही. तेलामध्ये छान असा परतला गेला आहे कांदा. आता त्याच्यावरती घालूयात 1 छोटा चमचा चिली फ्लेक्स, किंवा घरात सुक्या मिरच्या जर असतील तर त्या मिक्सरला थोड्याशा अशा फिरवून घ्यायच्या आणि त्या घालायच्या. आता हे बटाट्याचे काप याच्यावरती घालूयात. वरून घातलेली आहे पाव चमचा हळद. त्यानंतर 1 छोटा चमचा इथं लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार याच्यामध्ये लाल तिखट घालू शकता. थोडंसं घातलेलं आहे मीठ. इथे अर्धा छोटा चमचा घातलेला आहे मी गरम मसाला.
आता मसाले घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवरती हे काप छान असे परतून घ्यायचे. मसाल्यामध्ये हे काप आता व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. इथे 1 छोटा चमचा लिंबाचा रस मी घातलेला आहे, याच्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आणि सगळ्यात शेवटी घातलेली आहे इथं काळ्या मिरीची पावडर, ती घातलेली आहे मी पाव चमचा. त्यानंतर व्यवस्थित असं परतून घेऊयात आणि वरून घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशा ह्या बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याचे काप आपले हे बनवून तयार झालेले आहेत. खायला मस्त असे हे काप लागतात. तर परफेक्ट असा बटाटा हा शिजलेला आहे. हे काप जे आहेत ते बिलकुलही चिकट असे झालेले नाहीत, तर प्रत्येक काप हा मोकळा मोकळा असा झालेला आहे. वरून घालूयात आणखीन थोडीशी कोथिंबीर. तर असे हे काप आपले बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास cook with Deepa and lifestyleला like, share आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.